काय करताय?
कैऱ्या चोरीच्या कैऱ्या
आपल्याला पण कळत नाही मच्छर. <laughs>
पडला असता डोक्यात. काय झालं सांग?
चीक उडाला डोळ्यात.
रडत होती मोठ्या मोठ्याने. बघा राजेश आता कुठं हसायला आलेला. ये 2.5 किलो का पाई है.
मैं इतना वीस.
हे नाही, सनी देओल डायलॉग काय है? ये 2.5 किलो का हाथ है, हे 2.5 किलो का पाय है. देखो बघा चप्पल तुटली माई.
<laughs>
बघा किती पाऊस झालाय आणि अजून पण पाऊस चालू आहे. सगळं इकडं घरा पुढं बघा पाणी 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 चालू आहे सगळं. <laughs> ड्रम एवढा भरलाय. इकडे बघा स्वराज आता झोपेत उठलाय है ना.
हा, किती छान पाणी बघा.
<laughs> बघा तिकडे ओढ्याला किती पाणी आलंय, दिसतंय का बघा.
<laughs> हाय गाईस, तर आज आम्ही आलो आमच्या शेतामध्ये. तर काय चाललंय बघा ह्यांचं, दाखवतो तुम्हाला. हो, काय करताय?
कैऱ्या चोरीच्या कैऱ्या.
चोरताय, थांबा. होई, मच्छर येत लय डेंजर
हा
आणि बसलेलं पण कळत नाही मच्छर. <laughs>
पडला असता डोक्यात माहित.
पडला का मग? <laughs> काठी पडली, कैरी पडली.
हे बघ
काही इथं दोन आहेत कडेलाच. त्या काय नाही, तुम्ही दुसरीकडे बघता.
ती झूम करून दाखव कसं कैऱ्या पाहिजे. कुठे आहे बरं?
टाका टाका तिथे टाका, खालीच आहे.
हा कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
लोक जरा नाही दिसत रे, काढा.
अरे थांब, खाली ये ना हाताला.
<laughs> हा ना, आ गं बाई,
4 कैऱ्या आल्या, 4.
मला तीनच दिसतात.
1
1
2
2.
2 झाले ना.
हा
अरे थांब थांब, जाऊ नको.
हा, ती काठीच आहे, पकडा.
या
<laughs> काय खरंच नाही यांचं.
पाय बघ,
हे बघा माझं तर बघा,
ये 2.5 किलो का पाई है.
मैं इतना वीस.
हे नाही, सनी देओल डायलॉग काय है? ये 2.5 किलो का हाथ है, हे 2.5 किलो का पाय है. देखो बघा चप्पल तुटली माई.
<laughs> मी तुटकीच घालून आले पहिले.
<laughs> बघा चप्पल तुटली माई त्या गाळामुळं चप्पल तुटली. आणि राजेश्रीला आंबे खायची होती, मागं आलेली मला. चला चला चला, अख्खं गाव घेऊन जाते आम्हाला, आपल्यालाच खायला नाही भेटत.
हा, लोकच नाही येतात आमच्या इथं. घरचे तर खातच नाही, पण लोकच घेऊन जातात.
घरची कमी आणि बाहेरची जास्त खाते. जाऊ द्या, खायची गोष्ट आहे, खाऊ द्या, आम्ही काही बोलत नाही.
मग काय, चला.
पेरू आहे का? पेरू बारीक बारीक पेरू आले आता.
कुठे
ते बघ ना, दाखव
पेरू? कुठे दिसतच नाही मला. हा, लई छोटे आहेत.
दाखव दाखव.
लई छोटे पेरू आहेत. एकदा किती आलेले. चला आपण कढीपत्ता आणायला जाऊ. आणि हे बघा माझे पाय, देखो हे पाय. हे बघा मी आता कढीपत्ता घेऊन चालली आहे. तेव्हा चालले काठीवाले बाबा टप. <laughs> अगं बाई चालले टप घेऊन बघा डोक्यावरती. मी कढीपत्ता घेऊन जाते, तुटत पण नाही राव. हे बघा कढीपत्ता. चला हे गेले पुढं. खूप मच्छर आहे तिथं शेतामध्ये, इतके डेंजर मच्छर आहेत का काय सांगायलाच नको. खूप दिवसात ना आता आम्ही आज ब्लॉग शूट करतोय, टाइमच भेटत नाही. तर काय चालता पण येई नाही, चप्पल पार पायातून निघलीत. इतके डेंजर मच्छर आहेत सांगायलाच नको. आमचं गठुडं बसलंय आजीबाईकडे, मामाच्या आईकडे बसलाय गठुडा. हे बघा जांभळ पण आहेत. धरा.
मला आहे ना मच्छरांनी अतिक्रमण केले.
इतके लईच डेंजर काळे मच्छर आहे बाई.
काय आलं
मच्छर चावलंय.
मग इकडे आता बघा, हे गचपानात तिकडे होते ना मच्छर जावलेत.
कढीपत्ता.
कढीपत्ता ऐक ना, ते गाळाने पाय भरले ना, तर असे जर सगळ्यांनी सँडल आणि चपल्या घेतल्या का हिलची गरज पडायची नाही.
हा हा हे बघा माझी चप्पल फेकूनच देऊ का आता?
गाळामधून हिंडायचं आहे ना, लगेच हाईट वाढल. हा फेकून द्या, फेकून द्या.
चप्पल बघा आधी बाई अँटिक आहे, त्याच्या अजून अँटिक केली.
हा बघू. नाही माग हिल तयार झाली आहे चांगली एकदम मस्त. चला हे बघ, मला बघ माझी हिल बघ.
पिल्लू ए स्वराज
तो बघ, तो बघ, स्वराज बघतोय. <laughs> काय घेऊन आल्यात म्हणून, काय घेऊन आल्यात है ना. हसतोय हसतोय हसतोय.
हे काय
काय नाही ते इथं वाळत टाकलेली सगळी उगून आली है ना.
ज्वारी.
चला घरात मध्ये आता हे सगळं धुवून घ्यायला लागेल आपल्याला मस्तपैकी.
अगं लय घाण होती ती खाली पडलं.
बघा डाळिंब, बघा डाळिंब पण आलेले आहेत, अजून पिकले नाही डाळिंब. बघा कसे चालले बघा, कसे चालले बघा. <laughs> पाय उचलत नाही ना, एवढे हलके झालेत.
हा ना
धर धर, दो बाबा दो.
मला पाय धुऊ द्या.
खूप दिवसांमधून आमचा आज ब्लॉग आलेला आहे बघा. आणि पाऊस चालू आहे त्याच्यामुळे एवढं पाणी आलं, एवढं पाणी नसते वड्याला. काल त्याला हे सगळं भरून चाललं होतं फुल दुथडी भरून.
हा का?
हा का रात्री किती पाऊस झालाय, सकाळी परत कमी झालं, नाही तर रात्री पाणी होतं इथं. बघा चप्पल तुटली माहिती दिसते का बघा, चप्पल तुटून गेली बघा.
नाही का बाबा?
जा तिकडं मारवडी. हां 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 हा जरा फोन टाकशील पाण्यात,
<laughs> जा जा पाय धुवा नीट, नाही तर वाट्यावर घाण करशाल.
तुला धुवायला वाटत ठेवतो ना जरा.
नको नको, मला काम लई आहेत.
आधीच तुला काम कमी येत ना.
हे बघा आमची हंबा वरडतीये. ती बघा किती माळालीत बारकी, सगळी वस वस पावसाचे.
तुझ्या होत गेली ती.
हा ना,
चला मच्छर चावा त्यातलं.
सगळे घाण होते पावसा.
असे जर मच्छर चावत राहिले तर लवकरच आपल्याला डेंगू होईल.
नको असं नका म्हणू. बा आमच्या स्वराज म्हणून काय चाललंय या दोघांचं? बाबल होत क्वालिटी. हो ग बाय.
कसा हसत आहे, कसा हसत आहे लेक पण. चला
यावेळेस ना आईंना म्हणा द्या मला लोणचं, आता गेल्यावर दिलं नाही खाऊन.
ते लोणचं देते नाही ना,
कधी
लोणचं देते नाही म्हणतात पोरीला. आईने द्यायचं नाही का?
सासूबाई देईन ना मग.
मग तू काय आणले आईकडून द्यायचं?
आई मग सासूला मी आई नाही म्हणत.
हा का? हा
<laughs>
बघा आता सगळे आंबे धुवून घ्यायचे आहेत मस्तपैकी.
गेल्यास मला
डाळिंब बघ उद्या, डाळिंब बघा, डाळिंब पण काढून आणलेत काही.
हे म्हणतात पिकते.
पिकतील ते, पिवळं बघ मध्ये पिवळं पडले.
आम्हाला सांगा कसं पिकवायला घालायचं.
<laughs> आम्हाला माहित नाही ना. काय आलं इकडं, काय आलं तर सांग.
चेक उडायला डोळ्यात
रडत होती मोठ्या मोठ्याने. बघा राजेश <laughs> आता कुठं हसायला आलेला. <laughs> काय म्हणली, डोळा जाईन.
आंधळी मला भीती वाटली.
हे बघा, हे तिथं कार्टून,
बघा सगळ्यांनी आंबे वगैरे धुताना ये ना काळजी घेत जा, डोळ्यात चिक वगैरे जातो.
हे कार्टून हसत.
हां हिला अनुभव नाही ना अजून, आता पहिल्यांदा अनुभव आलाय ना.
हे बघा, हे
आणि हसत आहे तिकडं, आई ओरडते ना, हा हसत आहे इकडं.
आई डोळ्यातून पाणी चालले बघा.
हा लाल झालाय डोळा एक साईडचा. बोल आता, बोल काय म्हणत होती, बोल
मम्मीला काही काम नाही.
काय
बोल बोल. हीच म्हणली आंबे आणायला जायचे आणि त्या डोळ्यामध्ये चिक केला आणि आता म्हणते कशाला गेले आणि काय झाले, है ना.
मग काय मला आवडते ग मम्मी.
पावडर सोड.
<laughs> बघा किती पाऊस झालाय आणि अजून पण पाऊस चालू आहे. सगळं इकडं घरापुढं बघा पाणी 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 चालू आहे सगळं.
किती भरला.
<laughs> ड्रम एवढा भरलाय. इकडे बघा स्वराज आता झोपेत उठलाय है ना.
हा, किती छान पाणी बघा.
<laughs> बघा तिकडे वड्याला किती पाणी आलंय, दिसतंय का बघा.
बया, मी तर वाहूनच जाईन का.
मगाशी आम्ही पाय धुवायला तिकडे गेलो होतो, त्यावेळेस पाणी किती कमी होतं पाहिलं असेल तुम्ही. आणि त्याच्यानंतर ना आता पाऊस झाल्यावरती बघा किती पाणी आले. मग ह्याच्यातून जाणून घ्या तुम्ही पाऊस किती होतो इकडे.
किती वाहून गेले असेल.
माझे पाय धुवायला गेलो आपण तेव्हा पाणी किती होतं तिथं, आता किती पाणी झाली <laughs> बघा.
कमी होत आणि आता किती अख्खा वाडा भरलाय.
कपडे पण इथं वाळत टाकले सगळी, सुकतच नाही.
सुकत सुद्धा नाही आमचे कपडे.
ऊनच पाहायला भेटलं नाही आम्हाला, 4-5 दिवस झालेत बघा.
4-5 दिवस नाही, 4 दिवस.
त्या ओढ्याला पूर आलेला आहे बघा इकडे, दिसतंय काय बघा, झूम करून दाखवते बघा. एवढं पाणी म्हणजे अजून पाऊस चालूच आहे आणि कंटिन्युअसली पाऊस चालू आहे बघा.
हा. स्वराजचा रानमेवा.
काय ले आई काय करीत होती स्वराज? ए स्वराज, आई काय करत होती रे? <laughs> हे बघा फायनली तुमची राजश्री आलेली आहेत. काय झालं ते इकडे सगळ्यांना ऐकायचे, काय झालं इकडे?
डोळ्यात चीक उडाली.
इकडे या ना जवळ येऊन सांग काय आलं सांग.
डोळ्यात आहे ना चीक उडालेला आंब्याचा.
हा हा आणि
आणि मग मी लय मोठ्याने ओरडत होते, मला वाटलं मी आता आंधळीच होणार.
<laughs>
डोळ्याच नव्हता उघडत.
आग होत असेल ना
लई ते कडेला होती अजून पण.
अजून पण. थोडं पाणी टाक डोळ्यात अजून, हात वर करशील फॅनला.
नको. आणि लय मच्छर पण चावलेत.
म्हणजे पाणी मारल्यावर फरक पडला का कसं काय?
पाणी काय माहिती जात होतं का नाही, पण ना असं दाबून धरायचं एकदम जाम चोळलं का मग अजून ते पांगणार ना सगळीकडं.
हा
असं दाबून धरलं आणि मग थोडीशी चुनचुन कमी व्हायला लागली का मग असं असं थोडंसं फिरवत फिरवत हळूहळू असं डोळा उघडला.
हा. <laughs> मला पहिल्यांदा आवाज आला, म्हणलं असेच ओरडत असेल स्वराज, केस बिस उडीत असेल.
मग आता कसे ओरडत होते मी?
सांग ना तूच.
आ असं कसं तरी ओरडत होते. परत नाही ना तसं ओरडता मला.
हम्म. बरं आता आम्ही स्वराजचं फोटोशूट करणार आहे ना, करणार आहे का नाही मग?
आता नाही करणार लगेच, नंतर करू उद्या बिद्या.
Okay okay,
पण आता परत आंब्यांची पण पानं लागतात, आणणार आहे का तुम्ही? मी नाही जाणार वावरात.
आणि तुम्ही उद्या करू ना मग.
हा मग उद्या करू आले.
हा उद्या फोटोशूटचा ब्लॉग बनवू आपण.
आणि माझं बाळ कसं माझ्याकडे बघतंय.
कसा बघतोय स्वराज आमचा, कसा बघतोय रे
माझ्या बाळाला मी घेतलं नाही.
स्वराज? ए स्वराज, आई कशी ओरडत होती रे? आई कशी ओरडत होती बघत होता तुझ्याकडं.
तो काय करत होता तेव्हा रडून?
हा मग असं तोंड बारीक करून.
मला काय झालं होतं बाळा? पिल्लू, मला काय झालं होतं?
मी माझी शॉन आले माझ्या आता.
चला सगळ्यांना आता मग बाय बाय करूया आपण. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला सगळ्यांनी नक्की सांगा.
Bye bye. आमच्या ब्लॉगला खूप भरभरून प्रेम द्या. आम्ही परत आलोय तुमच्यासाठी आता.
<laughs>
आता रोज म्हणजे असं रोज नाही म्हणू शकत अजून की यांचं सीझन बंद असेल ना, ऑफ असेल त्यावेळेस बनवू व्हिडिओ नक्की आम्ही.
हा. हे बघा स्वराज आता खेळकर झालाय, खूप मस्ती करीत असतो, खूप धमाल मस्ती करत असतो आणि हसतो पण लई.
हसतोय. आणि आजीबाई मला तुझी खालची जांभळं पाडायला गेलीत.
बरोबर का नाही स्वराज? ए स्वराज, बरोबर ना? आता लय खेळकर झाला ना तू, है ना?
बाय मला ड्रेस चेंज करते.
बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय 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 म्हणावं सगळ्यांना.
बाय कर, तू करतो ना बाय बाय? बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय करा, बाय. चला चला मंडळी, सगळ्यांना बाय बाय. भेटू परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.